तीळ संक्रांत त्या दिवशी अ, शबरीधाम इथं मेळावा असते. त्या उद्दि उद्दिष्टानं अकोला जिल्हा, अमरावती जिल्ह्यातील लोक शबरीधाम ह्या इथं गेले होते. त्यांचा प्रवास कसा राहिला, काय राहिला, ते आपण थोडक्यात विचारू. तुमचा प्रवास कसा राहिला? कुठं गेले होते तुम्ही? शबरीधामला. जोरानं बोला. कसा प्रवास राहिला तुमचा?
चांगला झाला.
चांगला झाला. तसंच अ, जो मेन कार्यकर्ता आहे त्यां त्यांशी विचार करू. आपण आपल्या मार्गदर्शनासाठी नेले होते, पूर्ण गेले होते, त्यांचा प्रवास कसा राहिला आणि काय म्हणजे अनुभव आला?
नमस्कार. शबरी माता हे भिल्लांचे एक प्रेरणास्थान आहे. रामायण काळापासून भिल्लांचा इतिहासाचं साक्ष म्हणजे शबरी माता आहे आणि त्या शबरी मातेची कर्मभूमी गुजरात राज्यातील डांग जिल्ह्यामध्ये जुना दंडकारण्य क्षेत्रातील घटना आहे आणि शबरी मातेचा महात्म्य प्रत्येकाला कळावं म्हणून आम्ही अकोला, अमरावती आणि भिल आपली बुलढाणा जिल्ह्यातील सत्तर महिला, पुरुष आणि बालक मंडळी शबरी मातेच्या दर्शनाला आम्ही डांग जिल्ह्याला जाऊन आलो.
गेले होते. तसेच आपण अजून अजून विचारू, तुम्हाला काही अनुभव आला काय? कसा अनुभव आला तुमचा?
ज्यांना हे ज्यांना आम्हाला नेला त्यांचे आभार मानतो मी.
प्रवास आपला चांगला सु सुखरूप झाला.
चांगला प्रवास राहिला.
आपला ताई कसा प्रवास राहिला?
खूप चांगला झाला आणि एकदा पुन्हा शबरीधामला जाण्याची इच्छा आहे.
इच्छा आहे. कसं रा- राहिलं?
या सर्वांच्या सोबत राहून आनंद वाटला.
सप्तशृंगी हा सप्तशृंगी हा घाट खूप मोठा आहे, हेकुळा तेकुळा आहे, असं तुम्हाला वाटलं नाही? भीती सर की आपली गाडी इकडे जाणार तिकडे जाणार असं वाटलं का?
शबरी मातेच्या कृपेनं असं काही वाटलं नाही. काय होईल असं वाटलं चांगलं छान.
दर दरवर्षी जाते का? जो आपलं तुमची जो टीम आहे, तुमची भिल समाजची टीम आहे, दरवर्षी जातात का तुम्ही?
दरवर्षी, दरवर्षी.
धन्यवाद. ठीक आहे. तुम्हाला तुमचा दर कसं काय राहिला?
आमचा प्रवास चांगला सुखाचा झाला आहे आणि सगळ्यांचा म्हणजे आपले जे ड्रायव्हर लोक आहे यांनी पण चांगल्या सुखानं आणि प्रथमच काही लोक सप्तशृंगी गडावर गेल्यानंतर थोडा त्यांना वेगळं वाटलं की आपण जसं काही आपण पुढे.
धन्य धन्यवाद धन्यवाद.